नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांना शासन नियमानुसार प्रमाणपत्र द्यावे, कामगार नेते उमेश अग्निहोत्री यांची निवेदनातून मागणी. वर्धा जिल्ह्यातील बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे बांधकाम कामगारांना नोंदणी करण्याकरता आवश्यक 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्याबाबत वर्धा जिल्ह्यातील ग्रामसेवकांना आदेशित करण्याबाबत आज उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये सांगितले की इमारत व इतर बांधकाम उपकर अधिनियम 1996चे कलम 3 अन्वये इमारत व इतर बांधकामाच्या अंदाजपत्रकीय रकमेच्या 1% जमिनीची किंमत वगळून उपकर मंडळाकडे जमा करण्यात येते व सदर जमा रकमेतून मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांकरता 29 विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येतात. इमारत व इतर बांधकाम कामगारांची नोंदणी करताना बांधकाम कामगारांना त्यांनी मागील वर्षभरात 90 दिवस किंवा त्यापेक्षा जास्त दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. सदर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र संबंधित बांधकाम कामगारांना त्यांच्या नियोक्ता व कंत्राटदारामार्फत देण्यात येते. कामगार एखाद्या बांधकामाच्या ठिकाणी सलग 90 दिवस काम करत नाही अशा नाका कामगारांना मंडळाकडे नोंदीत होता यावे याकरता ग्रामीण भागाकरता ग्रामसेवक तसेच नगरपालिका व महानगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यास संबंधित बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्याकरता प्राधिकृत करण्याबाबत नमूद केले आहे किंवा त्यापेक्षा जास्त दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहे. मात्र महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियन वर्धा यांनी 15/7/2024 रोजी पत्र देऊन ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांना प्रमाणपत्र न देण्याबाबत निवेदन दिले आहे. ग्रामसेवकाच्या या भूमिकेमुळे ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांचे नोंदणी व नूतनीकरणाचे काम थांबले असून ग्रामीण भागातील बांधकाम कामगार हा त्याच्या न्याय्य हक्कांपासून वंचित आहे. नूतनीकरण करण्याकरता प्रमाणपत्र देण्याबाबत आदेशित करावे, अन्यथा जिल्ह्यातील हजारो बांधकाम कामगार आपल्या कार्यालयापुढे उग्र आंदोलन करतील असा इशारा कामगार नेते उमेश अग्निहोत्री यांनी दिलाय. वर्ध्याहून अरबाज पठाणची रिपोर्ट.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.